यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम पनवेल तालुक्यातील आणि माझ्या विभागातील ग्रामपंचायतमधील जनतेला गणेशोत्सवाच्या मी शुभेच्छा देतो. गणेश उत्सव म्हणजे हा जो दरवर्षी येणारा लोकांचा मोठा सण आहे आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात होतोय की आपण उत्साहाने आनंदाने आपण तो करत असतो. कारण गणपतीची आपण विसर्जन झाला की आपण एक वर्ष त्याची वाट बघत असतो. गणपती आपला एक वर्षाने आपला विराजमान होईल आणि आपण त्याची सद्भावनाने पूजा करणार, आपण त्याची सेवा करणार. आणि ही येणारी आमची मंडळी जी काय असतील, नातेवाईक असतील, आमचे ग्रामस्थ असतील, हितचिंतक असतील, हे मोठ्या प्रमाणात आपल्या इथं गणपती दर्शनासाठी येत असतात. खरोखर जे कोकणातील लोक आहेत, आम्हाला तर आमच्या माहितीत आमचे मित्रमंडळी कोकणातली भरपूर आहेत. जी कोकणातली लोक आहेत ती 10 दिवस सुट्टी टाकून म्हणजे 2-3 दिवस अगोदर गावी पोहोचण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना डेकोरेशन करायचं असेल, गणपतीची तयारी करायची असेल, म्हणजे 10-12 दिवस ते सुट्टी टाकून ते खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे सण साजरा करतो. कारण कोकणात लाखो लोक आता कोकणात पोचलेली आहेत आणि उत्साह जोरात त्यांचा साजरा केला जातोय. आणि हे पाहत असताना आपल्या इकडे ह्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात घरोघरी गणपती बसलेला असल्यामुळं सगळीकडे वातावरण आनंदी असतो. हीच भावना हे करतो की आपण जरी 1.5 दिवसाचा गणपती असला तरी आम्हाला जे फिरणं होतं, आम्हाला पण असं वाटतं की 10 दिवस आपला गणपती असला पाहिजे आणि आपण त्याला सेवा करता आली पाहिजे, कारण आम्हाला फिरणं होतंय त्याच्यामुळे देवाची सेवा होऊ शकत नाही, म्हणून आम्हाला 1.5 दिवसाचा आम्ही ठेवतो. मग जाताना आम्हाला नक्कीच दुःख होतं आणि आम्ही जाताना त्यांना आम्ही नेहमी बोलतो का बाबा पुढच्या वर्षी लवकर यावा, तो एक वर्ष वाट बघावाच लागतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.